हे जर खऱ्या अर्थाने जे सरकारच्या डोक्यामध्ये कल्पना चालली होती की रेल्वे कोच कारखाना देशामध्ये उभा करायचा आहे, तर त्यांचं चांगली वेवलेंथ जुळली होती. आणि दिल्लीत त्यांना भेटल्यानंतर त्यांनी मला एक गोष्ट हा
मैं रेलवे को भी
अगर कारखाने के इंफ्रास्ट्रक्चर की बात की जाए तो इसमें कई प्रकार के स्पेशलाइज्ड वर्कशॉप्स हैं, जैसे
मंत्री महोदय, मान्यवर, आज माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के कर कमलों द्वारा
देशाच्या कोणत्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा कोणत्या राज्यात जाणार आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. फक्त ही आई लातूरच्या जनतेचं फलित आहे. त्यांनी दिलेल्या आला त्यावेळेस अशी अडचण होती की आपल्या पेक्षा अधिक जागा हे आपल्याला रेल्वे विभागाला बंद करायची होती. आम्ही MIDC केली आणि हे सर्व करत असताना त्या कमी काळामध्ये रेल्वेला
ईश्वर सिंह को दी जा रही है।
त्यासाठी आजचा दिवस म्हणजे सोन्याचा दिवस आहे. मराठवाड्यासाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आज जर आपण पाहिलं की रोजगाराचा आहे. मराठवाड्यातून सर्वात अधिक स्थलांतर होत आहे हे आपण सर्वजण पाहिलेलं आहे. हा आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासूनचा हा पहिला प्रकल्प आहे केंद्राचा आणि राज्याचा. कुणी आजपर्यंत मराठवाड्याला कोणताही प्रकल्प दिला नाही त्याच्यातून रोजगार निर्माण होईल. तर मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे लाख लाख आभार मानतो. त्यांनी प्राधान्याने मराठवाड्याला ही संधी दिली आणि मराठवाड्यातून ही लातूरला संधी दिली. त्यामुळे निश्चितपणे लातूरच्या जनतेच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या हातावर याची सुरुवात झाली माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, पहिली परवानगी ज्यांनी दिली पियुषजी गोयल साहेब आणि त्याला पाठपुरावा करून पूर्ण करणारे वैष्णवजी, आणि आज हा कार्यक्रम आजच्याच दिवशी व्हायला पाहिजे ह्याचा आग्रह धरून आणि याची सुरुवात व्हायला पाहिजे रावसाहेबजी दानवे पाटील, या सर्वांनी मिळून आणि जनतेने खरं जर पाहायला गेलं अनेकदा वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून कुणी कारखाना केला आणि ह्याची जबाबदारी अनेक त्याचे हे असतात, पण मी आपल्याला आवर्जून आपल्या माध्यमातून सांगतो, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी 2017 आणि 18 साली या लातूरच्या जनतेने जो आशीर्वाद दिला, जो विश्वास व्यक्त केला, त्याचं फलित म्हणजे मेट्रो कोच कारखाना आहे, हे मी आपल्याला ह्याच्यामध्ये सांगतो. निश्चितपणे लातूरसाठी ह्याच्यातून एक चांगला रोजगार निर्माण होईल. पहिल्या 5 वर्षामध्ये 35,000 कोटी, दुसऱ्या 5 वर्षामध्ये 35,000 कोटी, एवढ्या मोठ्या प्रमाणातली गुंतवणूक इथं होणार आहे. आणि त्याचसोबत वंदे भारत ट्रेन ही ज्यावेळेस आपण भविष्यात कुठेही जाऊ आणि पाहिल्यानंतर आपल्या सर्वांना अभिमान वाटेल. बऱ्याचदा आपण पाहतो एखाद्या गोष्टीवर मेड इन चायना असतं, मेड इन जपान असतं, पण आता मेड इन इंडिया, त्याचसोबत मेड इन लातूर असं ज्यावेळेस चित्र दिसेल त्यावेळेस आपल्या सर्वांना अभिमान वाटेल. या सर्व गोष्टीचा परत एकदा देशाच्या पंतप्रधानाचे लाख लाख आभार.